नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्र सरकारने 1 मे 2025 पासून शेतकऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेतमोजणी ही अगदी कमी दरात आणि सोप्या पद्धतीने होणार आहे. ती कशी आणि त्याचं स्वरूप कसं असणार याच विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 1 मे 2025च्या आधी शेतमोजणीसाठीचे वेगवेगळे दर लागू होते. जसं की साधी मोजणी करायची असल्यास 1000 रुपये आकारले जायचे, तातडीच्या मोजणीसाठी 2000 रुपये, तर अतितातडीच्या मोजणीसाठी 3000 रुपये आकारले जात होते. काही ठिकाणी तर हा शेतमोजणीसाठीचा दर 4000 रुपयापर्यंत पोहोचायचा. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भार सहन करावा लागत होता आणि शेतमोजणीसाठी जो जास्तीचा वेळ लागतो तोही लागत होता. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांचा हा त्रास ओळखून एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तो म्हणजे 1 मे 2025 पासून शेतजमिनीच्या हिस्से वाटपासाठी मोजणी करायला फक्त आणि फक्त ₹200 एवढा शुल्क द्यावा लागणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक बोजा कमी होणार आहे. त्याचबरोबर जमिनीचे तुकडे करायचे असो, भावंडांमध्ये हिस्से वाटप असो की इतर कोणतीही मोजणी असो, हे काम आता स्वस्त आणि सोपं होणार. त्यामुळे जमिनीवरील वादही कमी होतील आणि शेतकऱ्यांना न्याय देखील मिळेल. इतकंच नाही तर ड्रोन आणि GIS म्हणजेच जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतमोजणी लवकर आणि पारदर्शकपणे होईल. यामुळे अचूक नकाशे तयार होतील आणि नोंदणी प्रक्रियेतील गोंधळही कमी होईल. या सर्व गोष्टींचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची माहिती ऑनलाईन mahabhulekh.maharashtra.gov.in या वेबसाईटवर पाहता येणार आहे. यामध्ये जमिनीची नोंद, नकाशा आणि मोजणी प्रमाणपत्र हे डिजिटल स्वरूपात उपलब्ध असणार आहे. हेच डिजिटल स्वरूपातील प्रमाणपत्र शेतकऱ्यांना प्रदान केले जाईल, जे की कोणत्याही व्यवहारासाठी 100% मान्य असेल. शेतकऱ्यांसाठीचा हा निर्णय योग्य की अयोग्य हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.